श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अगदी महत्त्वाचा विषय म्हणजे नोकरी मिळवण्यासाठी उपाय बघणार आहोत. कारण प्रत्येक ठिकाणी खूप शिकलेले आहे, परंतु हवा तो रोजगार नाही, हवी ती नोकरी नाही आणि त्यामुळं मानसिक त्रास खूप वाढत चालला आहे. त्यासाठीच आपण आज छोटासा उपाय बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या तरुणांना किंवा ताईंना दादांना नोकरीच्या शोधात असलेल्या सर्वांना नोकरी मिळत नाही त्यांनी पुढील सोपे साधे उपाय करावेत. एकदाच संकल्प करून बुधवारी सुरुवात करायची आहे. श्री हनुमानला तर तुम्हाला काय करायचं आहे, श्री हनुमान वडवानल स्तोत्र रोज एकाग्र मनाने नोकरी मिळेपर्यंत वाचायचे आहे व मारुतीला त्वरित नोकरी मिळवण्याची विनंती करायची आहे. दुसरं म्हणजेच दर रविवारी अनाथ मुलांना पूर्ण लाल रंगाचे सफरचंद सूर्याला प्रसाद दाखवून दान द्यायचे आहे. नंतर त्या मुलांना तेच प्रसाद दाखवलेले सफरचंद खाऊ घालायचं आहे. असे नोकरी मिळेपर्यंत दर रविवारी करायचे आहे व सूर्याला त्वरित नोकरी मिळवण्याची विनंती करायची आहे. तिसरं, दर मंगळवारी मारुतीला केशरी नारंगी रंगाची जिलेबी प्रसाद म्हणून दाखवून एक मारुतीला ठेवून बाकी सर्व जिलेबी अंधांना मूकबधिरांना खाऊ घालायची आहे. तुम्हाला ज्या मुलांना मिळत नाही आश्रम आहे त्या आश्रमात जाऊन मुलांसाठी तो प्रसाद द्या आणि दर मंगळवारी नोकरी मिळेपर्यंत खाऊ घालावी व मारुतीला त्वरित नोकरी मिळवण्याची विनंती करावी. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे मी स्वतः केला होता, तुम्ही पण करा.
मी उपाय केला होता. मी आता सध्या जॉबवर आहे, टीचर आहे. तुम्ही मनापासून हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला सुद्धा यश मिळेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळ्या रंगाचा कागद, तो पेपर मिळतो पिवळ्या रंगाचा कागद, त्यावर लाल पेनाने आपली इच्छा बोलायची आहे आणि हनुमानजीच्या पायाशी चढवायची आहे. महत्त्वाचं म्हणजे दुसरं, रोज संध्याकाळी टाईम ठरवा, 9च्या नंतर, 9 वाजले की त्यानंतर सुंदरकांड एक पाठ करा. 21 दिवस लगातार ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला यश मिळणार. बघा, ही सेवा करून तर बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि नक्कीच तुम्हाला नोकरी मिळेल. या येणाऱ्या 21 दिवसापर्यंत ही सेवा करा. पुढच्या महिन्यामध्ये तुम्ही स्वतःच मला कमेंट करसाल, ताई आमचा जॉब लागला आहे, आम्हाला नोकरी मिळाली आहे. परंतु ही सेवा करत असताना पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही आवर्जून ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला अनुभव मिळणार आहे. तर छोटासा व्हिडिओ होता, छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत शेअर केलेली. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्या लोकांना नोकरीची गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांनासुद्धा नोकरी नक्कीच मिळेल. आणि महत्त्वाचं, 5 वेळा 5 पशुपतीचे उपवास करा, बघा फरक जाणवेलच. श्री स्वामी समर्थ.